यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
परसोडा ग्रामपंचायत शाश्वत उपजीविका कार्य उत्तम प्रकारे राबवण्यात जिल्ह्यात अग्रेसर, रुपा भादलकर यांचं प्रतिपादन. ग्रामपंचायतद्वारा राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची केली पाहणी. तालुक्यातील अनेक उपक्रम राबवून नाव लौकिक व पुरस्कार प्राप्त परसोडा ग्रामपंचायतद्वारे शाश्वत उपजीविका कार्यक्रम उत्तम प्रकारे राबवून जिल्ह्यात अग्रेसर असल्याचं मत रिलायन्स फाउंडेशन महाराष्ट्राच्या उपजीविका तज्ज्ञ रुपा भादलकर यांनी परसोडा गावाच्या पाहणी दरम्यान व्यक्त केलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान उत्तम प्रकारे राबवणाऱ्या परसोडा ग्रामपंचायतद्वारा शाश्वत उपजीविका अंतर्गत अनेक उपक्रम राबवण्यात आले. या सर्व उपक्रमाची पाहणी व भेटकरिता रिलायन्स फाउंडेशन महाराष्ट्राच्या उपजीविका तज्ज्ञ रुपा भादलकर आले असताना त्यांनी परसोडा ग्रामपंचायत उत्तम प्रकारे उपक्रम राबवून जिल्ह्यात अग्रेसर असल्याचं मत व्यक्त केलं आहे. यावेळी त्यांनी परसबाग भेट, शेळीपालन व्यवसाय, एकात्मिक शेती पद्धती ना टेप खत युनिट, बचत गट व्यवसाय, पीठगिरणी व्यवसाय, शेणगौरी व्यवसाय इत्यादी उपक्रमाची पाहणी करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रिलायन्स फाउंडेशन यवतमाळ जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक विलास मालाधारी, तालुका कार्यक्रम अधिकारी वैभव गायकी व प्रदीप पवार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच प्राध्यापक सौ स्वप्ना अतुल पाटील देशमुख, उपसरपंच सुनंदा पत्रे, ग्रामविकास अधिकारी दिग्विजय मुंडवाई, माजी सरपंच अतुल पाटील देशमुख, अरुण देशमुख, ज्ञानेश्वर मिसाळ, शंकर कोल्हे, गजानन शेळके, नारायण सोळंके, स्वप्नील राठोड, सुनील राठोड, नितेश आडे, रोहिदास तुवर, राहुल तुवर, रोहन तुवर, कुंदन पवार, आशर सोळंके, मंदा कोल्हे, सारिका कोल्हे, राजश्री कोल्हे, रुकमा आडे यांची उपस्थिती होती. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर आणि.